महाराष्ट्रातील परभणी येथील संविधानाची विटंबना ही अतिशय निंदनीय घटना आणि न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू या दोनही घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगरमध्ये रिक्षा युनियन युनियनने बंदाची हाक दिली आहे. यावेळी रिक्षा पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या होत्या. या घटनेचा निषेध रिक्षा युनियनने केला आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, उल्हासनगर, ठाणे.
साहेब शहीद महादजीराव जाधव ऑटो रिक्षा चालक मालक युनियनच्या वतीने सर्वप्रथम जी परभणीमध्ये संविधान विटंबनेची घटना घडली आहे, त्याचा आम्ही शहीद महादजीराव जाधव ऑटो रिक्षा चालक मालक युनियनच्या वतीने जाहीर निषेध करतो. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जी उल्हासनगर शहर बंदची हाक दिलेली आहे, त्यांना आमचा रिक्षा चालकांचा संपूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी जसं आम्हाला पत्र दिलं आणि त्यामुळे आम्ही सुद्धा या बंदमध्ये सामील आहोत. तर अशा प्रकारे जी दुर्घटना घडली आणि ज्या न्यायालयीन कोठडी कोठडीमध्ये सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला, त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि शासनाने याची संपूर्ण जबाबदारी घेऊन जे काही गृहमंत्री असतील त्यांनी या घटनेचा सखोल चौकशी करावी, अन्यथा त्यांनी राजीनामा द्यावा, अशी आमची या बंदच्या हाकेच्या मार्फत आम्ही मागणी करीत आहोत.